A man who doesn't spend time with his family can never be a real man. गॉडफादरमधला don विटोचा dialogue. थंडपणे समोरच्याला संपवण्याची ताकद बाळगून असलेल्या डॉनचा जीव कशात अडकला होता तर फॅमिलीमध्ये. डॉनवर अनेकदा वार करण्याचे प्रयत्न झाले. कधी त्याच्या फॅमिलीला टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला तर कधी त्याच्या फॅमिलीलाच हाताशी घेण्यात आलं. किती काही म्हणलं तरी डॉन लोकांची फॅमिली हा कायम रडारवर असणारा विषय, पोलिसांच्याही आणि प्रतिस्पर्धी टोळ्यांच्याही. मुंबईच्या अंडरवर्ल्डमध्ये कितीही मोठी दुश्मनी असली तरी फॅमिलीला टार्गेट करायचं नाही हा बेसिक नियम होता. पण साधारण एकोणीसशे नव्वदमध्ये हा नियम मोडला गेला. तेव्हा मुंबईच्या अंडरवर्ल्डमध्ये वर्चस्वाची लढाई सुरू होती अरुण गवळी आणि दाऊद इब्राहिम या दोघांच्या टोळ्यांमध्ये. अशातच दाऊदच्या टोळीने अरुण गवळीचा भाऊ पापा गवळीची हत्या केली. गवळीच्या फॅमिलीवर वार झाला. त्यांना बदला घेण्यासाठी दाऊदची बहीण हसीना पारकरच्या नवऱ्याला संपवलं. फॅमिलीच्या बदल्यात फॅमिली. अंडरवर्ल्डमधला बेसिक नियम मोडला गेला आणि मुंबईत सुरू झाला रक्तपात. अर्थात वर्चस्वाचा मुद्दा मोठा होताच, पण फॅमिलीवर वार करणं हे तितकंच तगडं कारण होतं. जी गोष्ट मुंबईत घडली तीच गोष्ट आता पुण्यात सुद्धा घडताना दिसतेय. सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये वनराज आंदेकरांची हत्या झाली. हत्या प्रकरणात आरोपी होता गणेश कोमकर, वनराज आंदेकरांचा मेव्हणा. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आयुष कोमकरची हत्या झाली. हत्या प्रकरणात आरोपी म्हणून नाव पुढे आलं बंडू अण्णा आंदेकर, वनराज आंदेकरांचे वडील, आयुष कोमकरचे आजोबा. फॅमिलीच्या बदल्यात फॅमिली. मुंबईत गवळी दाऊद संघर्ष फॅमिलीला मध्ये आणल्यामुळे वाढला, पण पुण्यात टोळी युद्धाचा बेस ठरला फॅमिली. इथंही वर्चस्वाचा मुद्दा होताच, पण टार्गेटवर कायम येत राहिली ती फॅमिली. आंदेकर, माळवतकर आणि आता कोमकर. मध्यवर्ती पुण्याच्या गुन्हेगारी विश्वात चर्चेत असलेल्या तीन फॅमिलीजमध्ये टोळी युद्ध कसं सुरू झालं आणि प्रत्येक वेळी फॅमिलीच कशी केंद्रस्थानी राहिली त्याची ती स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला पुण्यात नारायण जगताप, गोविंद तारू, जान मोहम्मद पठाण, रामपुरी बंधू, सोमा लांडगे, आप्पा थोरात, धोंडीबाण्णा मिसाळ, अनिल आल्हाट, बाळू आंदेकर, मक्खनदादा मिसाळ, चांगा थोरात, किसन रोमन असे वेगवेगळे दादा होते. प्रत्येकजण आपापल्या भागात वर्चस्व राखून होता. दोन टोळ्यांमध्ये संघर्ष नव्हता अशातली गोष्ट नाही, संघर्ष होता, पण दादा लोक थेट आपापसात भिडायचे. बाळकृष्ण व्यंकटेश आंदेकर उर्फ बाळू आंदेकर, नानापेठेत ताकद राखून असलेला दादा. पण या भागात आणखी एक दादा होता, किसन रोमन. त्याची तेव्हा प्रचंड दहशत होती, पण बाळू आंदेकर प्रचंड बेडोर होता. आपला मुंबईतला सहकारी पारसनाथ पांडेसाठी तो थेट दगडी चाळीत धडक मारायचा. आंदेकरनं तेव्हा किसन रोमनवर तलवारीने वार केले, त्याची करंगळी तोडली आणि नाना पेठेपासून सगळ्या पुण्यात आंदेकरचं नाव अधोरेखित झालं.
मग आंदेकर टोळी आणि कसबा पेठेतली तारू टोळी यांच्यात संघर्ष सुरू झाला. आंदेकरने तारू टोळीमधल्या बाळू कांबळेला संपवलं आणि आंदेकर टोळीचं एक हाती वर्चस्व निर्माण झालं. इथवर सगळा खेळ वर्चस्वाचा होता, विषय फॅमिलीपर्यंत आला नव्हता. पण त्याची सुरुवात झाली आंदेकरांपासूनच. आंदेकर टोळीचा एक खास माणूस होता प्रमोद माळवतकर, प्रचंड बेडर. पण एका वादातून माळवतकरने आंदेकर टोळीमधल्याच पोरांवर हल्ला केला. चिडलेल्या बाळू आंदेकरने प्रमोद माळवतकरच्या वडिलांवर हल्ला केला. इथं पिक्चरमध्ये आली फॅमिली, इथं पिक्चरमध्ये आला बदला. थेट आपल्या वडिलांवर हल्ला केल्यानं प्रमोद माळवतकर आंदेकर टोळीमधून बाहेर पडला. त्यानं आपल्या साथीदारांसह सतरा जुलै एकोणीसशे चौऱ्याऐंशीला बाळू आंदेकरची शिवाजीनगर कोर्टाच्या आवारात हत्या केली आणि आपल्या फॅमिलीवरचा वार त्यानं परतवून लावला, तो थेट आंदेकर टोळीच्या म्होरक्याला संपवून. त्यानंतर प्रमोद माळवतकर दादा झाला. त्यानं पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या अनेक भागांमध्ये आपली माणसं पेरली. इकडे बाळू आंदेकरांचा चुलत भाऊ बंडू अण्णा आंदेकरांकडे टोळीची सूत्र आली. दोन्ही टोळ्यांमध्ये संघर्ष होत होता, पण प्रमोद माळवतकर पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये मारला गेला आणि त्यानंतर आंदेकर टोळीनं टेक ओव्हर करायला वेळ लावला नाही. पुण्यात खादीची चर्चा असताना गळ्यात हातात सोनं घालणारी, कलरफुल कपडे घालणारी andekar family फक्त गुन्हेगारीच्या नाही तर राजकारणाच्या सुद्धा सेंटर पॉईंटवर आली. या फॅमिलीत एकाच वेळी दोन तीन नगरसेवक असणं कॉमन बनलं. गुन्हेगारीबद्दलच्या बातम्या अधूनमधून यायच्या, एक कंपनीची चर्चा सुद्धा व्हायची, पण वातावरण तसं थंडच होतं. पण अचानक सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये वनराज आंदेकरांच्या खुनाची बातमी आली आणि हत्या प्रकरणात आरोपी म्हणून नाव पुढे आलं त्यांच्या बहिणीचं आणि मेवण्याचं, पुन्हा एकदा फॅमिलीचं. वनराज यांची हत्या झाली तेव्हा त्यांचं लोकेशन, त्यांनी घातलेले कपडे, त्यांच्यासोबत कोण आहे अशा प्रत्येक गोष्टीची माहिती त्यांच्या बहिणीनंच त्यांना संपवणाऱ्या शूटर्सला दिली होती. वनराज यांच्या फॅमिलीसोबत दुकानावरून झालेला वाद थेट वनराज यांना संपवण्यापर्यंत गेला होता. पण या गोष्टीला आणखी एक अँगल होता, टोळी युद्धाचा. सोमनाथ गायकवाड आंदेकर टोळीचा सदस्य, बंडू आंदेकरांचा नंबरकारी. एका प्रकरणात गायकवाडला जेल झाली, त्यातून तो बाहेर आला, पण त्यानंतर त्याचं आणि आंदेकरांचं बिनसलं. बंडू आंदेकरांनी माध्यमांशी बोलताना दावा केला होता की जेलमधून बाहेर आल्यावर सोमनाथ गायकवाडला आपण बिझनेस सेट करून दिला होता, पण हा बिझनेस ठप्प झाला. त्याच्या मागे आंदेकर असल्याचा संशय त्याला होता, त्यातूनच त्याने डूक धरला आणि प्लॅनिंग करून वनराजला संपवलं. पण वनराज यांच्या हत्येमागे आणखी एक अँगल होता, बदल्याचा, फॅमिलीच्या बदल्याचा. दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीसला पुण्याच्या नानापेठ भागात दोन तरुणांवर हल्ला झाला होता. या दोन तरुणांची नावं होती निखिल आखाडे आणि अनिकेत दुधभाते. अनिकेतनं त्यावेळी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार तो आणि निखिल आखाडे नानापेठेत शीतळादेवी मंदिर चौकाजवळून अशोक चौकाकडे चालले होते. त्यावेळी आंदेकर टोळीतल्या काही तरुणांनी त्यांच्यावर हल्ला केला. दोन महिन्यांपूर्वी झालेल्या एका वादातून हा हल्ला झाला असं अनिकेतचं म्हणणं होतं. या हल्ल्यात अनिकेत बचावला, पण निखिलचा मात्र मृत्यू झाला. आणि निखिल आखाडे सोमनाथ गायकवाडचा आत्तेभाऊ, तर सोमनाथची पत्नी अनिकेत दूधभातेची बहीण लागत होती. हे दोघं त्यावेळेस गायकवाडच्या पत्नीलाच भेटायला चालले होते. साहजिकच हा वार सोमनाथच्या फॅमिलीवर झाला होता. अर्थात त्याला जुन्या वादाची किनार असली तरी टार्गेट झाली होती फॅमिली. त्यानंतर निखिलच्या हत्येचा बदला घेण्यासाठी सोमनाथ ऍक्टिव्ह झाला. त्याच्या टार्गेटवर andekar family होती आणि त्यांना निशाणा ठरवला वनराज आंदेकरांवर, एक कंपनीच्या बॅकबोनवर. वनराज यांच्यावर हल्ला करण्यासाठी सोमनाथनं रेकी केली, बरेच प्लॅन करून पाहिले, पण त्याला यश आलं नाही. नानापेठ भागात आंदेकरांना पर्याय नव्हता. त्यांच्या विरोधात जाण्याची हिंमत सहसा कोण करायचं नाही. सोमनाथनं प्रयत्न केला पण तोही यशस्वी ठरत नव्हता. पण अशातच आंदेकर फॅमिलीमध्ये झालेला इंटरनल वाद त्याच्यासाठी गोल्डन चान्स ठरला. वनराज यांच्या बहिणीनं सोमनाथची मदत केली आणि सोमनाथनं हत्या केली. केंद्रस्थानी आली पुन्हा एकदा फॅमिली. वनराज आंदेकरांची हत्या केल्यानंतर सोमनाथ गायकवाड आणि गणेश कोमकर यांच्या नावांची बरीच चर्चा झाली नानापेठेत. त्यातही डोके तालीम चौकात जाऊन बंडू आंदेकरांच्या पोराला संपवणं हा साधा विषय नव्हता. फॅमिलीचा आधार घेऊन फॅमिलीलाच टार्गेट केल्यानं आंदेकरांच्या वर्चस्वालाही हादरा बसला. सुरुवातीला माध्यमांशी बोलताना आम्ही कायद्याच्या मार्गाने जाऊ असं बंडू आंदेकरांनी सांगितलं होतं. पण ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात बदल्याची चर्चा वाढली. एक सप्टेंबरला वनराज आंदेकरांची हत्या झाली. वर्षभरानं त्याच दिवशी बदला घेतला जाईल अशी फिल्डिंग लागली. पण पोलिसांना मिळालेल्या एका टिपमुळे हा बदल्याचा डाव फसला. तेव्हा सोमनाथ गायकवाड आणि अनिकेत दूधभातेचं कुटुंबीय आंदेकर टोळीच्या रडारवर होतं अशी चर्चा झाली. थोडक्यात इथंही रडारवर फॅमिलीच होती. पण आंबेगाव पठारमधला प्लॅन फसला असला तरी नानापेठेत मात्र आंदेकर टोळीनं एक हत्या केलीच. आयुष कोमकर या अठरा वर्षांच्या पोरावर गोळ्या झाडण्यात आल्या. क्लासवरून येत असताना त्याच्या बिल्डिंग खालीच त्याची फिल्डिंग लागली आणि काही क्षणात त्याची हत्या झाली. आयुष कोमकर हा वनराज आंदेकर हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी असणाऱ्या गणेश कोमकरचा मुलगा, वनराज आंदेकरांचा भाचा. या हत्येनंतर दबक्या आवाजात चर्चा सुरू झाल्या. आंदेकरांनी पोराच्या बदल्यात पोराला संपवलं. पण या सगळ्यात एक गोष्ट दुर्लक्ष करून चालणार नव्हती. बदला घेण्याच्या भावनेत, वर्चस्वाच्या वादात पुन्हा एकदा टार्गेट झाली ती फॅमिलीच. गॉडफादरमध्येच डॉन मायकेल त्याच्या भावाला सांगतो, don't ever take sides with anyone against the family again ever. पिक्चरमध्ये फक्त दिसतं, पुण्याच्या रस्त्यांवर प्रत्यक्ष घडतं. एकोणीसशे ऐंशीपासून दोन हजार पंचवीसपर्यंत.